महाराष्ट्राचा खूप मोठा गैरसमज आहे की ज्ञानेश्वरी आध्यात्मिक. मागे एका मुलाखतीत बोललो होतो, राजकारणी लोक हयातीत खरं बोलत नाहीत आणि जे खरं बोलू शकत नाहीत तेच राजकारणी असतात. ज्ञानोबानंतर विंचोनी नांगी मारली आणि गुदगुले झाला, त्या दिवशी राजकारणी खरं बोलतील. म्हणून जग जेवढं ॲडव्हान्स होईल तेवढी ज्ञानेश्वरी प्रकाशित. एक देवता आहे, एक ग्रंथ आहेत आणि तुम्ही आज शिष्य आहात, उद्या गुरु होऊ शकता. पण जेव्हा कधी महाराष्ट्राला ज्ञानेश्वरीविषयी गरज पडेल तेव्हा त्यांनी भगवानगडाकडे पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये भगवानगडाची सफलता आहे. आणि निसर्गता आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर दिलेला आहे. जो दाता असतो आणि जे सत्पुरुष असतात यांना कधी त्रास द्यायचा नसतो. आपण आपल्याला दुरुस्त करून ज्ञानी करून सुखी व्हा, हा माझा संदेश आहे.
रामकृष्ण हरी महाराज,
रामकृष्ण हरी.
आपल्याला विनंती आहे की भगवान बाबांची समृद्ध अशी परंपरा याची ओळख याच्या मूळ पुरुषापासनं आपण जनतेला करून द्यावी.
भगवानगडाचे जे मूळ पुरुष आहेत ते ज्ञानेश्वर महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांचे जे शिष्य आहेत भानुदास महाराज पैठणचे. भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत आणि एकनाथ महाराजांचे पुढचे शिष्य आहेत गावबा, यांनी अर्ध राहिलेलं रामायण पूर्ण केलं. आणि गावबाचे शिष्य आहेत कृष्णार्णव, दयार्णव, आनंद महाराज, अनंत महाराज, असे पाच पिढ्या आहेत मध्ये. आणि अनंत महाराजांचे शिष्य आहेत नगदनारायण महाराज, सव्वा दोनशे वर्षापूर्वीचे. आणि नगदनारायण महाराजांनी नारायणगडाची स्थापना केली बीड जिल्ह्यामध्ये. त्या परंपरेची आठवी पिढी भगवान बाबा आहेत.
अच्छा,
अशी परंपरा आहे, खंडित न होता इथपर्यंत आलेली आहे.
याचाच अर्थ असा आहे की ज्ञानेश्वरापासनं ही परंपरा, मूळ पुरुष जे ज्ञानेश्वरच ज्ञा
ज्ञाने वारकरी संप्रदायाचे मूळ पुरुष ज्ञानदेवे रचिले पाया. तर याचा अर्थ असा होतो की काही लोकांचा महाराष्ट्रामध्ये थोडा गैरसमज आहे की ज्ञानोबाराय हे नाथपंथाचे आहेत किंवा वगैरे. तर इतिहास परंपरेनं असा सांगितला जातो की ज्यावेळेस ज्ञानेश्वरी लिखाण करण्याच्या पूर्वी ते गुरुची आज्ञा घेत होते. नाथ परंपरेमध्ये एक गुरु आणि एक शिष्य ही परंपरा आहे. ती बंडखोरी ज्ञानेश्वर महाराजांनी केली आणि निवृत्तीनाथांना सांगितलं की हे ज्ञान सगळ्यासाठी मला मोकळं करायचं आहे. मग त्यांच्यात काही झालं असेल, पण निवृत्तीनाथांनी त्यांना एक सांगितलं की नाथ तुला कोणी म्हणणार नाही. माऊलीने सांगितलं ठीक आहे, नाथ पंथ हा वेगळा आहे. ज्ञाननाथ मला कोणी म्हणणार नाही, हरकत नाही काही, पण मला म काही नावाने पुकारू, पण समाजासाठी मी ज्ञान भंडार मोकळं करणार. नाथ परंपरेपासून ज्ञानोबाराय बाजूला झाले आणि स्वतंत्र विचाराचा एक पंथ स्थापन केला, वारकरी पंथ. तो म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि मग तिथून पृथ्वी निर्माण झाल्यापासून पहिल्यांदा तळागाळातल्या बहुजन समाजाला शिष्य न बनवता त्यांनी संत बनवलं. आजही बरेचसे गुरुदेव असे आहेत की त्यांचा शिष्याचा प्रपंच मोठा असतो, पण ज्ञानेश्वर महाराजांनी प्रत्येक समाजातल्या संतांना, माणसांना संत बनवलं. गोरोबा काका आहेत, सावता महाराज आहेत, चोखोबाराय आहेत, त्यांची पत्नीला त्यांनी अधिकार दिला. पत्नीचे पण अभंग आहे, म्हणत असे महारी चोखियाची. त्यांचा मुलगा बंका आहे, ते पण संत परंपरेमध्ये आहेत. जनाबाई आहे, मुक्ताबाई आहेत, परिसा भागवत आहेत आणि ब्राह्मण समाजही आहे. म्हणजे तळागाळातल्या लोकांना अध्यात्माचा पृथ्वीवर पहिला अधिकार हा ज्ञानोबारायांनी दिला, म्हणून ते मूळ पुरुष.
एकनाथ महाराज आणि एकनाथ महाराजांच्यापासनं पुढं आलेले संत नगद नारायण महाराज,
पाचवी पिढी,
पाचवी पिढी, तर त्यांच्यापासनं पुढं हा भगवान बाबा आहेत.
आठवी पिढी भगवान बाबा.
तर नगद नारायण महाराज ते भगवान बाबा यांच्यापर्यंत जो प्रवास झालेला आहे गादीवर बसलेल्या संत महंतांचा, तर त्यांचं जर काही कार्य असेल तर ते आपण सगळ्या लोकांना सांगितलं तर
मला असं वाटतं की जशी तुम्ही आज माझी मुलाखत घेताय तसं नगदनारायण महाराजांच्या आमचे जे गुरुस्थान आहे, मातृसंस्था आहे आमची. दोन भाऊ असतात, वाद होतो, वेगळे होतात. वेगळे झाल्यानंतर बापाचं नाव आणि आडनाव बदलत नाही आहे. तसं नगदनारायण महाराजांच्या परंपरेतले भगवान बाबा आहेत. नवीन गड चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झाला, तरी पण चाळीस वर्ष भगवान बाबा हे गुरुसेवेमध्ये होते, माणिक बाबांच्या सेवेमध्ये. भगवान बाबाची सही भगवान बाबा गुरु माणिक बाबा अशी सही आहे, कागदोपत्री सरकारी कागदावर आहे. आणि म्हणून त्यांचं जे कार्य आहे नगदनारायण महाराज ते भगवान बाबा, हा नारायणगडाला प्रश्न विचारायला उत्तम राहील, ते जास्त सविस्तर सांगतील.
जे किती सुंदर गोष्ट आहे की नारायणगडाशी संबंध भगवानगडाचा आहे आणि हे गुरुपरंपरेनं एकत्र जोडलेले आहेत, हे आज सगळ्या लोकांना माहिती होते महाराज. हा खूप आनंदाचा आणि आमच्यासाठी खूप उत्साहाचा क्षण आहे. तर भगवान बाबांचं कार्य अनेक रूपानं या महाराष्ट्राला माहिती आहे. भगवान बाबांची महती खूप चांगल्या पद्धतीनं लोकात रुंजी घालते आजही.
त्यांचा भक्तीचा आनंदामध्ये शेकडो भाविक न्हावून निघालेले आहेत. परंतु आम्हाला आपल्या तोंडून काही त्यांचे महत्त्वाचे मुद्दे जे असतील ते जर सांगता आले.
त्यांचा सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे, पहिल्यांदा संस्थान म्हणजे काय हे समजून घ्या. जसे भगवानगड संस्थान आहेत, या संस्थांच्या तीन जबाबदाऱ्या आहेत. पहिली गोष्ट अशी की ती सामाजिक उत्क्रांती झाली पाहिजे, मनुष्य व्यसनी राहिला नाही पाहिजे, सुखी झाला पाहिजे, ही सामाजिक जबाबदारी आहे. दुसरी जबाबदारी आहे आध्यात्मिक, त्या व्यक्तीनं स्वतःचा उद्धार केला पाहिजे. तिसरी जबाबदारी ही राजकीय, कारण की सत्ता असेल तर धर्म टिकेल. धर्माला आधार सत्ता आहे, सत्तेला आधार धर्म आहे. कारण की ज्या योजना येतात, ज्या प्रपंच येतात, ज्या काही येतात त्या अनुकूल आहे, प्रतिकूल आहे, त्याच्यावर नियंत्रण धर्मसत्तेचं असलं पाहिजे. रामाचेही गुरु होते वशिष्ठ, कृष्णाचेही दुर्वासा गुरु होते. म्हणून आध्यात्मिक लोकांनी राजकारणाशी लांब राहू नये, पण राजकारणी होऊ नये, आपला बाणा तो कायम ठेवला पाहिजे. तसं नारायणगडावर भगवान बाबा असताना स्वातंत्र्यामध्ये भगवान बाबांनी भाग घेतला होता आणि नारायणगडावर पत्रे सरकारमार्फत अनेक बैठकी स्वातंत्र्य सेनेच्या नारायणगडावर झालेल्या आहेत. त्याचे अध्यक्ष भगवान बाबा होते. म्हणजे पूर्ण राजकारणात भगवान बाबा त्या काळात सक्रिय होते. त्यानंतर इथं आल्यानंतर त्या काळातले जे हा जो गड आहे, हा गड एक मे एकोणीसशे अठ्ठावन्नला साक्षात भगवान बाबांनी या गडाचा मुहूर्तमेढ रोवत असताना तत्कालीन संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांना आणून इथं विठ्ठलाची मूर्ती स्थापन केलेली. म्हणजे अठ्ठावन्न साली मुख्यमंत्री भगवानगडावर आलेले आहेत. त्याच वेळेस जे स्पीकर होते बाळासाहेब भारदे, ते आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष होते भगवान बाबांचे. आणि त्या काळात काँग्रेसचे जे प्रमुख सहजानंद भारती होते ते भगवान बाबांचे सहयोगी होते. आणि या भागामध्ये जे एक विशेष समाज मानला जातो पाटील परंपरेमध्ये, त्यामध्ये खरवंडीचे पाटील आणि बाकीचे काही आमदार वर्ग वगैरे ते सगळे या ठिकाणी येऊन तो गड स्थापन झालेला आहे. आणि ही जागा यशवंतराव चव्हाणनी त्यावेळेस भगवानगडला दिलेली आहे. म्हणून ह्याच्या आजबा आजूबाजूला सगळा फॉरेस्ट आहे आणि ही जागा एने करून घेतलेली आहे. आणि मग ही परंपरा इथून एक पहिली शाळा, पहिला शिकलेला माणूस त्यांनी काढला. भगवान बाबांचा एक नारा होता, एकर विका आणि मुलं शिकवा.
या परंपरेमध्ये भगवान बाबांनी दोन ट्रस्ट स्थापन केले होते. एक हा भगवानगड ट्रस्ट आहे आणि दुसरा आहे भगवान शिक्षण प्रसारक मंडळ. तो औरंगाबादला म्हणजे आजच्या संभाजीनगरमध्ये स्थापन झालेला आहे. तो तिथं दहा गुंठे जागा घेऊन छात्रालय भगवान बाबांनी सुरू केलं. जे मराठवाड्यातले मुलं आहेत ज्यांना आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्यासाठी ते हॉस्टेल सुरू केलं अजबनगरमध्ये, क्रांती चौकाच्या शेजारी. ते आजही आहे, पण ते त्या ट्रस्टमार्फत आहे ते. आणि हे आध्यात्मिक ट्रस्ट श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्ट, इथून लोकांना अंधश्रद्धेतून मुक्त होण्याचं काम दिलं जातं की देवाला पशु लागत नाही, नवसाला देव पावत नाहीत, म्हणून अनेक पशु हत्या बंद केल्यात. त्याच्यामध्ये भोगलवाडीमध्ये तेलगावचे शेजारी आहेत, तिथं जिवंत हल्या मारला जायचा, तिथली बंद केली. आता एक दोन दिवसांनी इथे सुरू होईल. मिडसांगवीमध्ये रक्ताचे पाट व्हायला एवढे बोकडं कापले जायचे, साक्षीत बाबा म्हणून आहेत, तिथली हत्या बंद केली. चिंचोली म्हणून एक गाव आहे, तिथं गो हत्या होत होती, ती त्यांनी बंद केली. हे ठळक ठळक उदाहरणं आहेत की लोकांनी अंधश्रद्धेतून बाहेर येऊन ज्ञानाचा मार्ग धारण करावा. आणि ज्ञानेश्वरवर त्यांची पकड होती भगवान बाबांची. आणि मग इथे त्यांना एक पंधरा सोळा वर्ष मिळाले आयुष्याचे. त्यांचं पूर्ण जीवन नारायणगडावर गेलेलं. त्यांच्या गळ्यामध्ये सोन्याची ज्ञानोबारायांची समाधी होती की ज्या मूळ पुरुषांनी आपल्याला अध्यात्मात लावलेले आहेत त्यांची सोन्याची समाधी करून ते आपल्या गळ्यामध्ये ठेवत होते. म्हणजे भगवान बाबाचा राजकीय प्रवास मराठा मुक्ती संग्राममध्ये नारायणगडावर बैठका झाल्या, स्वातंत्र्य सेनानीच्या बैठकी झाल्या, हे त्यांचं राजकीय आहे. राजकारणी मुख्यमंत्री इथे येऊन विठ्ठलाची मूर्ती स्थापन करून जातात. सामाजिक शैक्षणिक काम आहेत. पहिली शाळा, पहिले शिकलेले माणसं पोरं त्यांनी बाबांनी तयार केले. आध्यात्मिक तर प्रसिद्धच आहे.
महाराज, आपल्या महाराष्ट्रामध्ये माऊलींची पालखी सोहळा हा सर्वश्रुत आहे किंवा सर्व परिचित आहे. भगवान गडावरून देखील दिंडी सोहळा हा पंढरपुरापर्यंत जातो. तर त्याची सर्वसाधारणपणे सुरुवात कशी झाली आणि त्या सोहळ्याचं सोहळ्याचं स्वरूप कसं असतं?
भगवान बाबा नारायणगडावर असताना एकोणीसशे एकवीसला नारायणगडावरून पहिली दिंडी काढली. त्यावेळेस आठ ते दहा माणसं होती. लोकांना माहीत नव्हतं की दिंडीला जीव घालतात म्हणून. म्हणून रेड्याच्या पाठीवर पीठ टाकून पाच माणसांनी ती दिंडी, पाच ते सात माणसांनी दिंडी सुरू केली पंढरपूरपर्यंत. म्हणजे एकवीसला भगवान बाबांनी दिंडी सुरू केली आणि त्याच्याचबरोबर दुसरा उपक्रम सुरू केला त्यांनी. साधारण आता ब्याण्णव वर्ष झालेले आहेत नारळी सप्ताहाला, तर सगळ्या लोकांनी एकत्रित यावं म्हणून नारळी सप्ताहाची संकल्पना केली त्यांनी. नारळी सप्ताहाचा मराठवाड्यातला पहिला उपक्रम त्यांनी राबवला. नारळी फिरता सप्ताह म्हणजे काय, या एका गावाने नारळ घेतलं, तिथं सगळ्या लोकांनी एकत्र जमायचं. पुढच्या वर्षी दुसऱ्याने घ्यायचं, तिथे एकत्र जमायचं. मुस्लिम बांधव जसं मस्जिदमध्ये रोज पाच वेळा एकत्रित येतात, रविवारी ईसाई समाज एकत्रित होतो, तसं कुठेतरी हिंदू लोक एकत्रित यायला येणं गरजेचं होतं. म्हणून हे जे एकादशी आहे, महिन्याची वारी, आळंदीची वारी आणि कीर्तन या निमित्ताने एकत्रीकरण व्हावं, जातीपाती विरहित लोकांनी एकत्रित यावं, याचा हा मागचा हा उद्देश आहे.
महाराज, एकोणीसशे एकवीस पासनं वारी संकल्पना ना नारायणगडावरून सुरू झालेली आहे.
आजपर्यंत चालू आहे. त्यांची पण इकडे आल्यानंतर सुद्धा त्यांनी चालू ठेवली.
बरोबर आहे.
त्यांचे पण नारळी सप्ते त्यांनी कंटिन्यू केले, आमचे नारळी सप्ते पण कंटिन्यू आहेत.
भगव
कुठल्याही परंपरेला खंड झालेला नाही.
भगवान बाबा हे मूळचे कुठले होते आणि त्यांचे आईवडील कुठले होते हेही लोकांना जाणून घ्यायला खूप आवडेल महाराज.
तुबाजी पाटील त्यांच्या वडिलांचं नाव आहे, कौतिकाबाई त्यांच्या मातोश्रीचं नाव आहे आणि सावरगाव घाट म्हणून पाटोदा तालुक्यामध्ये गाव आहे. स अठराशे शहाण्णव साली त्यांचा जन्म झाला. श्रावण वद्य पंचमीच्या दिवशी जन्म झाला. त्यांची आम्ही शताब्दी साजरी केली. आणि मग तिथून त्यांचं जे आजोळ होतं, वारणी, लोणी वारणी म्हणतात, लोणी, त्या लोणीमध्ये आई आली असताना नारायणगडाचा माणिक बाबाचा दौरा आलेला होता, फिरता दौरा, गावोगावी प्रबोधन करत जात होते. त्यावेळेस भगवान बाबाला त्यांनी पाहिलं, माणिक बाबांनी, आणि मला माझ्याबरोबर याला द्या. तर लोणीतून भगवान बाबा वयाच्या अकराव्या वर्षी नारायणगडावर गेले आणि त्यांचं मूळचं नाव आबा होतं आणि माणिक बाबांनी त्यांचं नाव भगवान ठेवलं.
अच्छा, हे खूपच भावनात्मक गोष्ट आहे महाराज की भगवान बाबांचं मूळचं नाव आबा होतं आणि नंतर माणिक म्हणजे माणिक बाबांनी गुरूंनी त्यांचं नाव हे भगवान बाबा केलं आणि ईश्वराचंच नाव त्यांना दिलं.
माणिक बाबांनी, त्यांच्या गुरुनी त्यांचं नाव भगवान ठेवलं, भगवान ठेवलं.
ईश्वर प्रणित असलेले भगवान बाबा हे समाजासाठी तीन स्तरावर काम करत होते. एक शैक्षणिक स्तर, दुसरा आध्यात्मिक स्तर आणि तिसरा सामाजिक वेगवेगळ्या प्रकारची उप उपक्रम राबवत असताना समाजाला त्या उपक्रमातून काहीतरी देता यावं त्यासाठी म्हणून राजकारण. राजकारण हे समाजाला देण्याच्या.